नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी, पुंडलिकासाठी देवा येथे आलाशी, विटेवरी नीट उभा हात कटेशी, सभा मंडपात उभा गरुड सेवेशी, सभा मंडपात उभा गरुड सेवेशी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. नाम्या संगे एका ताटी तूच जेवेसी, एकनाथा घरी रे देवा पाणी वाहसी, नाम्या संगे एका ताटी तूच जेवेसी, एकनाथा घरी रे देवा पाणी वाहसी, जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिसी, जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. चोखा मेळ्या संगी देवा ढोरे ओढीशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडकी घडविशी. चोखा मेळ्या संगी देवा ढोरे ओढीशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडकी घडविशी. प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रगटशी, प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रगटशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. इतुके भक्त मिळून तुझी दृष्ट काढीती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायासी. इतुके भक्त मिळून तुझी दृष्ट काढीती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायासी. रुक्मिणीवरा विनवितसे तुमच्या चरणाशी, रुक्मिणीवरा विनवितसे तुमच्या चरणाशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.